दादा ऐक ना, अविनाश भाऊ, सगळ्यांची नाव पण सांग.
दादा हो तुमचं नाव सांग.
सुरुवातीला तू इंट्रोडक्शन.
सगळ्यांना नमस्कार. आज या ठिकाणी नरसी येथे होत असलेल्या महामेळाव्या संदर्भात पत्रकार परिषद ठेवण्यात आलेली आहे. सुरुवातीलाच अगदी छोट्याशा निरोपावर आपण सगळे पत्रकार मित्र आमच्या इथे जमलेत, त्यांच्या सगळ्यांचे मी आज सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो. या पत्रकार परिषदेसाठी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, नामदेवरावजी येलवार, ॲडव्होकेट राठोड साहेब, नंदकुमार कोसबतवार उपस्थित आहेत. या पत्रकार परिषदेचा उद्देश हा आहे की जो मेळाव्याची तयारी काय झालेली आहे या या अनुषंगाने ही आज पत्रकार परिषद ठेवण्यात आलेली आहे. मागील वीस दिवसापासून या मेळाव्याची तयारी चालू आहे. विविध गाव पातळीवर जाऊन सुद्धा आपण प्रचार प्रसार करत आहोत. जवळपास पंचेचाळीस जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्ही प्रचार प्रसार केलेला आहे. राहिलेले जिल्हा परिषद नांदेड जिल्ह्यातले ते येत्या पाच सहा दिवसात ते पूर्ण होणार आहेत. एकवीस कमिट्या केलेल्या आहेत विविध आम्ही त्या ठिकाणी, त्या कमिटीच्या माध्यमातून हे काम होत आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या दिवशी मुख्य ठिकाणी दोन स्टेज उभारले आहेत. एक पन्नास बाय शंभरचा आहे, दुसरं चाळीस बाय तीस असं आहे. आणि त्या मुख्य याच्यावर कार्यक्रम होईल. दुसऱ्या याच्यावर सचिन माळी आणि शीतल साठे यांना संगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. शाहीर आहेत ते आणि त्यांची गाणी प्रचंड गाजत आहेत सध्या महाराष्ट्र जिथे जिथे ओबीसीचे मेळावे होत आहेत त्या ठिकाणी त्यांनी येत आहेत. आणि एक लाख पाणी बॉटलची आम्ही त्या ठिकाणी सुविधा ठेवलेली आहे लोकांना पाण्याची. बरेच अन्नदान त्या ठिकाणी जेवणाच्या वगैरे ज्या जिथं जिथं पार्किंग आहे त्या त्या ठिकाणी जेवणाची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे संयोजन समितीच्या तर्फे. आणि
या ठिकाणी
पाच हजार स्वयंसेवक त्या ठिकाणी काम करणार आहेत. आता मी ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना पुढील प्रस्ताव करण्यासाठी सांगतो.
येणाऱ्या सात जानेवारी रोजी प्रचंड असा लाखो ओबीसी बांधवांचा त्या ठिकाणी महामेळावा हा त्या ठिकाणी होणार आहे. नांदेडमध्ये पहिल्यांदाच लाखोच्या संख्येने ओबीसी समाज एकत्र येणार आहे. आज पत्रकार परिषदेला आमचे मित्र महेंद्र देमगुंडे, नामदेवरावजी आयलवाड, कोसबतवार साहेब, ॲडव्होकेट राठोड ही सर्व संयोजन समिती आज आम्ही सर्वजण आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केलेला आहे. नांदेडचा हा महामेळावा ऐतिहासिक असा होणार आहे. याचं कारण असं आहे, या महामेळाव्याला संपूर्ण बहुजन समाज एकत्र येणार आहे. या महामेळाव्याचं महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे आदरणीय नेते छगन भुजबळ साहेब, आदरणीय बहुजन नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब, त्या ठिकाणी महाराष्ट्राचे धनगर ओबीसी समाजाचं नेतृत्व आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, विनय कोरे साहेब, सर्व विजय वडेट्टीवार साहेब, महादेव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, प्राध्यापक टी पी मुंडे जे मराठवाड्याचे कोयता फेम नेते आहेत आमचे, त्या ठिकाणी लक्ष्मण गायकवाड साहेब, शब्बीर अन्सारी साहेब, ही सर्व डॉक्टर तुषार राठोड आमच्या जिल्ह्यातले आमदार, ही सर्व मंडळी या महामेळाव्याला त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. आमचे अन्य अनेक नेते या महामेळाव्याला जे बबनराव तायवाडे साहेब असतील, बावकर साहेब असतील, तांडेल साहेब, हाके साहेब, भोसले साहेब, अनेक सर्व नेते मंडळी आमचे त्या ठिकाणी येणार आहेत. म्हणून एक फार मोठा असा ऐतिहासिक महामेळावा होत आहे. नांदेड जिल्ह्यातला सर्व ओबीसी बांधव पूर्ण यासाठी सज्ज आहे. तालुक्यात तालुक्यात बैठका होत आहेत आणि नांदेडमध्ये असा आमचा आढळून आलेला आहे की पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त ओबीसी समाज या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. आम्ही कोपऱ्या कोपऱ्यात आमचे स्वयंसेवक काम करतायत. म्हणून या महामेळाव्याच्या अंतिम टप्प्याच्या तयारीसाठी म्हणून आज आम्ही आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण बांधवांना लाखोच्या संख्येनं येण्याचं आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत आणि सर्व नेते मंडळी येण्यासाठी सज्ज झालेले आहेत. नरसीचं मैदान पूर्ण सज्ज झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांनी, बांधवांनी त्या ठिकाणी ती जमीन आम्हाला स्वच्छ करून त्या ठिकाणी साफ करून दिलेली आहे. आयोजन समिती तिथंसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. म्हणून हा महामेळावा ऐतिहासिक होणार आहे. म्हणून आपण सर्व पत्रकार बांधवांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी प्रसिद्धी द्यावी, कारण हा पहिला ओबीसीचा महामेळावा आहे. याच्या मागं कुठलीही राजकीय शक्ती नाही. आम्ही सर्वसामान्य चळवळीतले कार्यकर्ते मिळून हा मेळावा घेत आहोत. आमच्या मागं कोणीही आमदार, खासदार, मंत्री, सदस्य वगैरे काही नाही, संस्थाचालक नाही, कारखानदार नाही, काही नाही. आम्ही ओबीसी, भटके विमुक्त, शोषित, पीडित, दलित, एस सी, एस टी सर्व बांधव आम्ही सगळेजण काम करत आहोत. म्हणून आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सहानुभूतीपूर्वक आमचा प्रसार प्रचारासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं. आमचे नेते.
येणाऱ्या सात जानेवारीला ओबीसी जनमोर्चा आयोजित हा लाखोच्या संख्येचा ओबीसीचा मेळावा नरसी येथे होणार आहे. ह्या मेळाव्याला जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं मी आव्हान करतो. कारण आजपर्यंत जो ओबीसीचा लढा होता त्या लढ्यामध्ये आपण सत्तावीस टक्के जे आरक्षण आपलं आहे ते कायम राहावं, पण लोक लोकसंख्येनुसार आम्हाला आमची लोकसंख्या जास्त आहे तर आमचं आरक्षण वाढवून द्यावं म्हणून आम्ही आजपर्यंत आंदोलन करत आलो. पण आता अशी परिस्थिती झालेली आहे की ते जे आरक्षण आहे तेच राहतं का नाही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं ओबीसीनी आता जर रस्त्यावर नाही उतरलं तर येणाऱ्या काळामध्ये आरक्षण हे कधी राहणार नाही. ज्या पद्धतीनं आज सरपंच होत आहेत, ग्रामपंचायत सदस्य होत आहेत, पंचायत समिती सदस्य होत आहेत, जिल्हा परिषद सदस्य होत आहेत, नगराध्यक्ष होत आहेत, हे सुद्धा आरक्षण जर गेलं तर येणाऱ्या काळात काही राहणार नाही. आपले छोट्या समाज समाजातील लोक अशा पदावर बसू शकणार नाहीत. त्यामुळं गावगाड्यातला ओबीसीने ह्या मेळाव्याला सामील होऊन आपली ताकद दाखवावी, हेच मी सर्व ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती करतो.
या महामेळाव्यात प्रमुख दोन मागण्या आमच्या आहेत. त्या म्हणजे ओबीसी समाजावरचं जे होऊ घातलेलं अतिक्रमण आहे ते अतिक्रमण त्वरित सरकारनं थांबवावं. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये बिहारच्या धर्तीवर जातनिहाय जनगणना करावी, ही तो इम्पेरिकल डाटासुद्धा महाराष्ट्रातला सगळा एकत्र करावा, ही आमची त्या ठिकाणी प्रामुख्यानं मागणी असणार आहे.
राजकीय आरक्षण गेल्याच्या नंतर ओबीसी समाज बाहेर नाही आला. आता मराठा समाज ओबीसी मधून आरक्षण मागतोय, हे हेवेदावे नाही होत.
राजकीय आरक्षणासाठी आम्ही लढतच होतो, न्यायालयीन लढाई लढत होतो, पण आम्हाला हे माहीत नव्हतं की आमचं राजकीय आरक्षणासोबत आता सगळं सामाजिक आरक्षणसुद्धा काढून घेतलं जाईल. आणि ओबीसी समाज हा आमचा तेवढा जागृत नव्हता, संघटित नव्हता. आता मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात संघटित झाला आहे, जागृत पण झाला आहे, त्यामुळे लढा मोठा निश्चित होईल.
हे अतिक्रमण कोण करते ओबीसी समाजात विरोधात?
आम्हाला कोणाला नाव घ्यायचं नाही, पण इथला धनदांडगा प्रस्थापित लोक ज्यांच्याकडे साठ वर्ष सत्ता होती, कारखाने आहेत, बँका आहेत, कॉलेज आहेत, संस्था आहेत, सर्व काही साधन सामग्री असताना सुद्धा गोरगरीब ओबीसी समाजाचं आरक्षण सुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी, अतिक्रमण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे.
याच्या मागे सरकारची फूस आहे असं वाटते का?
शंभर टक्के सरकारचीच फूस आहे. सरकार ह्याच्या पूर्ण सामील आहे. एकीकडे सरकार आम्हाला ओबीसीला तोंडाला पानं पुसतं की आम्ही ओबीसीचं संरक्षण करू म्हणते, आणि इकडे लाखो सर्टिफिकेट त्या ठिकाणी वाटप चालू आहे आणि सगळं काही लाड पुरवणं चालू आहे. ओबीसीला गृहीत धरून त्या ठिकाणी राजकारण केलं जात आहे. मग राज्यातला फडणवीस सरकार असेल, राज्यातलं शिंदे सरकार असेल की अजित पवार सरकार असेल, हे तिन्ही सरकार आमच्या विरोधात आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
आता ज्या मेळाव्याला तुम्ही निमंत्रित केला तो सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मग तो सरकार विरोधात येईल काय?
नाही, आमचे सत्ताधारी म्हणून नाही, आमच्या समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. ते कोण्या पक्षात आहेत, कोण्या सरकारमध्ये त्याला आम्हाला माहिती नाही, पण ते आमच्या एक समाजाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही बोलवले आहेत.
छगन भुजबळ छगन भुजबळ येणार नाहीत अशा बावड्या आहेत.
ह्या ह्या खोट्या अफवा आहेत. सातत्याने ओबीसीला या ठिकाणी असंच अफवामध्ये आम्हाला गोल गुरफंड्याचा प्रयत्न केला. अहो, कधी आमचा ओबीसी बांधवानं फॉर्म भरला इलेक्शनला, फॉर्म भरायच्या आधीच वापस घेतला म्हणून अफवा करतात हे लोक. म्हणून आमचा ओबीसी समाज घाबरणार नाही असल्या अफवाला. भुजबळ साहेब शंभर टक्के येणार आहेत.
किती लोक येतील अंदाजे?
पाच लाखापेक्षा जास्त लोक येतील असा आमचा अंदाज आहे.
सर, इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलं ओबीसी मध्ये तर काही अडचण आहे का?
आता ओबीसीमध्ये धक्का न लावता कसं देणार? आमच्या आमच्या घरात घुसून आम्हाला धक्का लागणार नाही कसं काय? धक्का लागणारच ना.
नाही, आरक्षणाची केरळ तामिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा वाढवून दिलं.
आमचं म्हणणं आहे ना पन्नास टक्क्याच्या वर द्या, पण ओबीसी म्हणूनच का पाहिजे तुम्हाला?
ओबीसी म्हणूनच का पाहिजे? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला ओबीसीचा जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिका, पंचायत समितीत जे चार माणसं यायलेत ते तुम्हाला देखो ना झाले, तर असंच झालं ना. तुम्हाला वीस टक्के आरक्षण घ्या ना तुम्ही, तुम्ही पन्नास टक्क्याच्या वर आर्थिकदृष्ट्या मागास वीस टक्के वाढवून घ्या ना, पण ओबीसीच पाहिजे म्हणजे कशासाठी पाहिजे? म्हणजे आम्ही उद्या कुठं दिसूच नाही का राजकारणामध्ये?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालं, विदर्भामध्ये झाला, हे मराठे आहेत ना ओबीसी?
नाही, जिथं आहेत संविधानाने दिले तिथं आम्ही काय म्हणू शकत नाही, पण आता जिथं नाही तिथं आम्हाला तुम्ही असं, आम्ही एका समाजावर बोलत नाहीत, पण असं काही करू नये कोणी.
विदर्भामध्ये मग ओबीसी नेते आहेतच की बाकी बाकीचे तिथे मराठा समाजाचे
नाही, जे संविधानाने त्यांना दिले त्यांना ते भेटलंच पाहिजे, पण इथं संविधानाने दिलेलं नाही ना.
मागास आयोगाने जे निकष ठरवले आहेत त्या निकष जे पूर्ण करतील त्यांना मिळालं पाहिजे, ते त्याच्यात काही दुमत नाही. त्याबद्दल
आमच्या मराठा बांधवांना वीस टक्के आरक्षण मिळावं असं आमचं मत आहे. गोरगरीब समाजातला मराठा बांधव आमचा अतिशय हे आहे, वीस टक्के आरक्षण त्यांना मिळलं पाहिजे.
सरसकट कुणबी द्यायला तुमचा विरोध आहे.
हो,
कुणबी नोंदीच मुळात मराठवाड्यात नाही आहेत, नाहीतच.
कुणबी नाहीतच
त्यांना आर्थिकदृष्ट्या मागासमधून जे ई डब्ल्यू एसचं जे आहे आरक्षण त्यात दहा टक्क्याच्या ऐवजी वीस टक्के करावं असं आमचं ओबीसीच्या जनमोर्चाची मागणी आहे.
ते ऑलरेडी चालू आहे.
आता जे कुणबी नोंदी आढळतात ते बोगस आहेत असं म्हणायचं.
निश्चितच बोगसच आहे.
त्यातले काही प्रमाणपत्र शंभर टक्के बोगस आहेत.
काढलं नाही मग.
अधिकारी दबाव देऊन आज करत आहेत, पण याचा उलगडा व्हॅलिडिटीच्या वेळेस होणार. किती सत्यता आहे त्या प्रमाणपत्रामध्ये आणि किती नाही हे आताच समजलेलं नाही आहे. संविधानाने दिलेला जो अधिकार आहे यावर शंभर टक्के अंमलबजावणी ज्यावेळेस होईल त्यावेळेस संप उलगडा होणार. आता तो प्रेशर खाली दनादन सर्टिफिकेट वाटणं चालू आहे.
सरकारी यंत्रणा प्रेशर
लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये
सरकारी
मराठा मराठा समाज वगळता इतर समाजामध्ये कुणबी नोंदी आढळतात.
हो,
त्याही समाजाला काय
दिलं पाहिजे. आता तिथे रेड्डी समाजाला कुणबी नोंदी सापडल्यात, लिंगायत समाजाला कुणबी नोंदी सापडल्यात, जैन समाजाला सापडल्यात, मारवाडी समाजाच्या सापडल्यात. त्यांना बी कुणबी नोंदी सापडल्या म्हणून तुम्हाला कुणबी देता येतं का? नाही. कुणबी ही एक व्यवसाय आहे, त्याला जातीमध्ये कन्वर्ट करण्याचा जो प्रकार चालू आहे तो अतिशय म्हणजे हास्यास म्हणजे आम्हा ही म्हणजे त्याला शब्द नाहीत आमच्याकडं की शिंदे सरकार असं का करत आहे.
महेंद्रजी, काय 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 व्यवस्था करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने त्या ठिकाणी बॅरिकेड वगैरे लावण्यात येणार आहे आणि पत्रकारांची काय व्यवस्था करण्यात आली?
पत्रकारांसाठी एक सुद्धा व्यासपीठ तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या बाजूला त्यांना दोनशे खुर्च्या टाकून असे स्वतंत्र अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी पत्रकार बांधवांसाठी.
आणि किती लोक येतील अशी अपेक्षा?
पाच लाख लोक येतील अशी आमची अपेक्षा आहे.
प्रकाश जी आंबेडकर जी आएंगे, प्रकाश आंबेडकर साहब आने वाले हैं.
हाँ. आ, बिल्कुल आने वाले. श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहब ने हमको टाइम दिया है और उन्होंने पूरा उनके कार्यकर्ताओं को भी सूचना दिया है और उनका पूरा प्रोग्राम यहाँ पर ये फिक्स हुआ है और वो सौ हंड्रेड परसेंट वो आने वाले हैं.
और इस सम्मेलन को श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहब जो आने वाले हैं, इससे हमारे ओबीसी समाज की हिम्मत ताकत बहुत गुना बढ़ने वाली है. और जिन्होंने हमें आरक्षण दिया वो भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी के वो पोते हैं. ये हमारे लिए बहुत गर्व गर्व की बात है कि वो हमारे मंच पर आके हमको मार्गदर्शन करेंगे.
सभा उधळून लावण्याचा इशारा काही संघटनांनी दिला.
आ, ते असे छोटे मोठे इशाऱ्यांना आम्ही लक्ष सुद्धा देत नाही सर. त्यांचं स्वागत आहे. त्यांनी आसपास ओबीसी समाजाच्या आसपास येऊ नये.
प्रसिद्धीसाठी सगळं चालू आहे हा प्रकार.
जिथल्या बोरी आहेत तिथल्याच बाबळी आहेत.
बरं, प्रकाश आंबेडकर साहेबांना मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला की त्यांनी यापूर्वी जाहीर नाही केलं सुजात साहेबांनी.
आ, नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाला त्यांनी पाठिंबा म्हणून अशा पद्धतीने नाही दिला. प्रकाश आंबेडकर साहेबांनी नुकतेच आता एक विलास बडे पत्रकार आपले त्यांचे इंटरव्ह्यू आपण पाहावा. साहेबांनी सांगितले की ओबीसी ओबीसीच्या कोट्यामध्ये मराठा समाजानं मागू पण नाही आणि ते त्यांना मिळणार नाही. मराठा समाजाला कसं आरक्षण मिळेल हे फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे आणि ते सांगण्याचे म्हणजे ते बिलकुल ते योग्य वेळी ते सांगतील असं आम्हाला वाटतंय. पण ओबीसीमधून मिळणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
बाबासाहेबांचा नातू आहे म्हणून आपण ओबीसी समाज जवळ आहे, तर ओबीसी समाज बाबासाहेबांच्या नातासोबत दिसत नाही.
सुजात आंबेडकर येणार आहेत का म्हणजे?
संधी संपली की सोडून देतो.
नाही नाही, बिलकुल आम्ही सोबत आहोत साहेबांच्या. आणि साहेब हे वंचित घटकांचे नेते आहेत, महाराष्ट्रातल्या सगळ्या पूर्ण वंचितांचे ते नेते आहेत. त्यामध्ये ओबीसी आला
तेच तेच वंचित मध्येच गेले, पुन्हा बाळासाहेबांपाशी थांबले नाही.
नाही. आता काही चुकीचे लोक त्यांच्या त्यांच्या संधी साधूप्रमाणे गेले असतील, त्याचं आम्ही सांगू शकत नाही.
राज सामान्य लोक बाळासाहेबांसोबत आहेत.
सामान्य मात्र लोक साहेब आहेत.
आता त्या अजय अजित पवार समजा शरद पवार जवळ त्यांचं काय आहे?
सुजात आंबेडकर येणार आहेत का?
नाही नाही, सुजाता आंबेडकर नाही येणार. बाळा.
आम्ही निमंत्रण दिले त्यांना बी, पण आले तर स्वागतच आहे त्यांचं.
Thank you.